वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील विठेवाडी शिवारातील रस्त्यांची चाळण, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा. विठेवाडी शिवारातील सोनवणेवाडीकडे अंत्यविधीला जाण्याचा दुर्दैवी योग आला. दरम्यान आहेर वस्ती ते सोनवणेवाडीकडे जाताना बाहेरगावाहून अंत्यसंस्कारासाठी आलेले तीन चार दुचाकी खड्ड्यात घसरून दुचाकीवर आलेल्या दोन तीन महिलांना किरकोळ दुखापत झाली. त्यात एका वयोवृद्ध महिलेच्या कमरेला जबर मार लागला. जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या या दोन किलोमीटर रस्त्याची भयानक दुरावस्था झाली आहे. साधारण दोन वर्षापूर्वी केलेल्या खडीकरण व डांबरीकरणाचा साधा मागमूसही सदर रस्त्यावरून जाताना आढळून येत नाही. गाव तेथे चांगला रस्ता हे बोधवाक्य फक्त नावालाच आहे. सदर रस्त्यावरून प्रवास करताना जरा सांभाळून यावं असं आवाहनही दुःखित पीडित कुटुंबियांकडून समाज माध्यमातून केलं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीची यंत्रणाच मूर्तप्राय झाली आहे. लोकनियुक्त पंचायत प्रशासनाचे अजिबात लक्ष नसल्याचं स्थानिक तसेच पीडित तरुण शेतकरी योगेश नानाजी निकम यांनी म्हटलं आहे. कुटुंबात दुर्दैवी घटना घडली असूनही सांत्वन करण्यासाठी येणारे सगळे सोयरे आप्तेष्टांना त्रास नको म्हणून स्वतः उभं राहून रस्त्यावर काही ठिकाणी मुरुम टाकून तात्पुरता दुरुस्त करून घेतला आहे. कारण संपूर्ण यंत्रणेने झोपेचं सोंग घेतलं आहे, तर तक्रार तरी कुठे करणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता ही परिस्थिती विठेवाडी आहेर वस्ती ते सोनवणेवाडी रस्त्याची आहे. काय ते वाहतं पाणी, काय खड्डे, काय दोन्ही बाजूंनी झाडी, मध्येच खड्डेच खड्डे. यात होणारे अपघात, काय ती वाहनं चालकांची कसरत, शालेय विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत, दुचाकी वाहनांचे होणारे नुकसान, सर्व कसं एकदम ओके. संबंधित यंत्रणा मस्त, सुस्त आणि मस्त. नाही पक्का रस्ता, किमान तात्पुरती डागडुजी करण्याची जनतेची आहे अपेक्षा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा मोहन, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.